सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बघा, ताईंच्या कुंचनची मी आज विधिवत सेवा केलेली आहे. तसंच बऱ्याच ताईंनी आपल्याकडून हा अष्टलक्ष्मी दिवा घेतलेला आहे अखंड चालू राहण्यासाठी. अष्टलक्ष्मीचं महत्त्व हे फार आहे, कारण अखंड लक्ष्मी दीप म्हणजे तो दिवसभर चालतो आणि आपल्याकडून रोजच्या रोज नित्य किंवा मंगळवारी शुक्रवारी आठ लक्ष्मींची सेवा होते. म्हणजे अष्टलक्ष्मी आपण हळदी कुंकू लावून त्यांना अलंकरित करतो, तसंच हळदीचं लिंपण करू शकतो, छान अशी वेणी किंवा गजरा घालून त्यांना सुशोभित करू शकतो. आणि सुंदर अशी ही सेवा आहे जी सगळ्यांनी प्रत्येक लक्ष्मीनी गृहिणीने करायलाच पाहिजे. माता लक्ष्मीची प्रिय सेवा आहे. तसंच हा स्वस्तिक दिवा बऱ्याच ताईंनी आपल्याकडून घेतलेला आहे, तो सुद्धा उपलब्ध आहे, लवकरात लवकर ऑर्डर करा. तर बघा, खूप छान अशी सेवा आहे ही धनलक्ष्मी कुंचनची सेवा आहे. तर हा एका ताईंचा आहे, त्यांची इच्छा होती की मी सेवा करून हा धनलक्ष्मी कुंचन पाठवावा. तर बघा, त्याच्यामध्ये मी सगळी रत्न घातलेत. धनलक्ष्मी कुंचनची सेवा कशी करायची ही चॅनलवरती माझा व्हिडिओ आहे, मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देत आहे, तो व्हिडिओ बघा आणि तुम्ही तशीच ह्या धनलक्ष्मी कुंचनची सेवा करा. तर धनलक्ष्मी कुंचनची सेवा का करावी, कारण आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच मी धनलक्ष्मी कुंचनची सेवा अपलोड केलेली आहे मराठीमध्ये, कारण ही धनलक्ष्मी कुंचनची सेवा आहे ही खूप प्रभावी आहे. मला ह्या सेवेचा खूप चांगला रिझल्ट भेटला म्हणून मी ही सेवा तुम्हाला सांगितली. आणि ह्या सेवेचा रिझल्ट अनेक ताईंना भेटला आहे, ज्यांनी कुंचन घेतलं आपल्याकडून, ज्यांनी सेवा केली त्यांना चांगले अनुभव आलेले आहेत. कारण अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी हा धनलक्ष्मी कुंचन सेवा आहे. तर ह्याच्यावरती बघा, शंख चक्र गदा बालाजीचं चिन्ह असणारं सुद्धा चिन्ह आहे, त्याला पण सुशोभित करायचं आहे, त्याला पण अलंकरित करायचं आहे. स्वच्छ कोमट पाण्याने त्याला घरी आल्यानंतर स्वच्छ करायचा, चंदन पावडरने साफ करायचं, पितांबरीने नाही, ती सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे चंदन पावडर. त्याच्यानंतर स्वच्छ ओल्या सुक्या कपड्याने पुसायचा, हळदी कुंकू त्याला लावायचं. त्याच्यानंतर खाली धनलक्ष्मी कुंचनच्या आतमध्ये सुद्धा थोडंसं हळदी कुंकू टाकायचं. आणि ही सगळी सेवा करताना तांदळाची सेवा आहे, तांदूळ घ्या, हळकुंड घ्या. आता आपल्याकडे चांदीची सुपारी मिळते, चांदीचं हळकुंड मिळतं, तसंच चांदीचं फूल मिळतं. तर तुम्हाला शक्य असेल तसं, म्हणजे प्रत्येकाचीच परिस्थिती नसते ह्या चांदीच्या वस्तू घेण्याच्या, पण कसं असतं की लक्ष्मी मातेला चांदी माता प्रिय आहे, त्याच्यामुळे मी चांदीच्या सगळ्या वस्तू टाकते. तर तुम्ही काय करायचं, ओम श्री महालक्ष्मी नमो नमः असं मंत्र म्हणत म्हणत ह्याच्यामध्ये पूर्ण हा जो कुंचन आहे त्याच्यामध्ये तांदूळ टाकायचे, त्याच्यावरती एखादं हळकून टाकायचं, एक गोमती चक्र, एक कवडी, असं करत करत मंत्र म्हणत म्हणत तो पूर्ण भरायचा. आणि त्याच्यावरती नंतर मोती आणि हे पंचरत्न, महालक्ष्मीची पाच रत्न आहेत, हे पंचरत्न त्याच्यामध्ये टाकायची. त्याच्यानंतर बघा, ह्या पाच लवंगा ताईंनी घेतलेल्या आहेत, तर ह्या पाच लवंगासुद्धा ताईंनी घेतल्यात. तर ह्या पाच लवंगासुद्धा तुम्हाला ह्या धनलक्ष्मी कुंचनमध्ये टाकायचे आहे. तुम्ही चांदीच्या लवंगा घ्या. कसं असतं की त्या निमित्ताने चांदीची पूजा होते, आपल्या घरी धनधान्याची कमी येत नाही आणि आपलं अखंड लक्ष्मी प्राप्ती, लक्ष्मी माता आशीर्वाद देते. कारण आपण देवासाठी खर्च करू शकतो, कारण देवाने आपल्याला एवढं सगळं काही दिलंय आणि ह्या गोष्टी काही वाया जात नाही. प्रत्येक मंगळवारी शुक्रवारी तुम्ही त्या पुन्हा त्या ठेवायच्या आहेत, म्हणजे फक्त तांदूळ बदलायचे आहेत. सेवा झाली की ही सगळी रत्न, हे सगळं जे काय आहे ते तुम्हाला कपाटामध्ये आपल्या धनाच्या पेटीत ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही तांदूळ वगैरे आपल्या रोजच्या भातामध्ये किंवा नैवेद्यामध्ये काढू शकता किंवा तोच भात बनवून दहीभाताचा नैवेद्य जर आई लक्ष्मी देवीला दाखवला तर खूपच उत्तम. तर अशी धनलक्ष्मी कुंचनची साधी सरळ सोपी सेवा आहे. तसंच माता लक्ष्मीला प्रिय असणार हे कमळाचं फूल आहे प्युअर चांदीमध्ये, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. खूप छान असं माता लक्ष्मीची ही सेवा आहे. ज्यांनी केलेली आहे त्यांनी खाली कमेंटमध्ये स्वतःचा अनुभव सांगा की तुम्हाला कसं वाटलं धनलक्ष्मी कुंचनची सेवा करून. तसंच बघा, धनलक्ष्मी कुंचन सेवा झाल्यानंतर छानपैकी एखादा तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवा. तांदळाची खीर किंवा तुम्ही गोड शिरा असा नैवेद्य बनवा, म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय आहे तांदळाची खीर. आणि तांदळाची खीर तुम्ही चांदीच्या वाटी असेल तर चांदीच्या वाटीमध्ये त्यांना नैवेद्य दाखवा. त्याच्यामध्ये तूप लावून कमळगट्ट्याचे एक किंवा दोन मणी त्या खिरीमध्ये टाका, कारण लक्ष्मी माता लवकर नैवेद्य स्वीकारते आणि त्यांचे आवडते मखाने, मखाण्याचा नैवेद्य दाखवायला विसरू नका. लक्ष्मी मातेला प्रिय असणारे मखाण्याचा नैवेद्य तुम्ही आवर्जून दाखवा. तर अशी ही धनलक्ष्मी कुंचनची सेवा आहे, ही प्रत्येकाने करावी, मनोभावे करावी. आणि ही सेवा केल्यानंतर तुम्ही एक दोन तीन महिन्यामध्ये मला स्वतःचा अनुभव सांगा की तुम्हाला धनलक्ष्मी मातेची सेवा करून कसं वाटतं. मनाला प्रसन्न तर वाटतंच, पण आपली जी काय आर्थिक आवक आहे ती वाढण्यासाठी मदत होते. तर बघा, ह्या सगळ्या सेवा आहेत. बऱ्याच ताई असं म्हणतील पण नाही का ह्यांना की बाबा ह्या सेवेने फरक पडतो का, तर ह्या सेवेने फरक मला स्वतःला माझ्या व्यवसायासाठी, माझ्या घरामधली आर्थिक प्रगतीसाठी खूप पडलेला आहे. तर तुम्हालाही हा नक्की फरक पडेल. पण कसं असतं की आपल्या घरी अनावश्यक खर्च होतो, म्हणजे आपण एखादी वस्तू घेताना विचार करतो, पण कसं असतं की लक्ष्मी येते पण कोणत्या ना कोणत्या तरी वाटेने निघून जाते. जसं की अनावश्यक अनावश्यक खर्च म्हणजे दवाखाना येतो किंवा काहीतरी काही ना काहीतरी पैशाला काम येतंच आपल्या घरात, आणि तो पैसा कोणत्या ना कोणत्या तरी वाटेने निघून जातो, तो टिकत नाही. अशा वेळी बघा, हा अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही धनलक्ष्मी कुंचन तुमच्या देवघरामध्ये तुम्ही त्याची विधिवत सेवा करा आणि तुम्ही छान अशी सेवा करा आणि मनोभावे करा. फक्त लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणत म्हणत ही सेवा पूर्ण करायची आहे. ह्याला जास्त वेळ लागत नाही, एक दहा मिनटं लागतात. आणि तुम्ही सकाळी शुक्रवारी आंघोळ केली, लक्ष्मी मातेच्या फोटोसमोर कुंचन ठेवा किंवा बालाजी लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवा किंवा लक्ष्मीच्या मूर्ती असेल त्यांच्यासमोर हा कुंचन ठेवा. हा कुंचन तुम्ही सेवा करताना असं जसं की मी हे पानं खाऊची खाली ठेवलेले आहेत, नागिन नागवेल पानं म्हणता तुम्ही त्याला, त्याच्यावरती मी तांदूळ ठेवलेले आहेत, थोड्याशा अक्षदा हळदी कुंकू वाहिले आणि त्याच्यावरती हे ठेवले. किंवा तुम्ही गोपद्म बनवू शकता. पैशाचं जे गोपद्म असतं ते मी एका व्हिडिओमध्ये माझ्या दाखवले, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देत आहे, स सेम तसाच व्हिडिओ बघून तुम्ही सेवा करा. तर तुम्ही पैसेसुद्धा खाली ठेवू शकता, त्याच्यावरती तो कुंचन ठेवा. शक्य असल्यास तुम्ही त्या कुंचनमध्ये एखादं चांदीचं नाणं टाका, जसं की गणपती आणि माता लक्ष्मी असं असणारा चांदीचा कॉईन मिळतो, तो टाकला तर खूपच उत्तम. तर असा हा धनलक्ष्मी कुंचन आहे. तुम्ही प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी मनोभावे सेवा करा. तुमची जी काही मनातली इच्छा आहे तुम्ही ती बोला आणि तुम्ही ती सेवा करा आणि त्याचे अनुभव तुम्ही मला स्वतः शेअर करा की तुम्हाला धनलक्ष्मी कुंचनचे अनुभव कसे आले आणि ही सेवा तुम्हाला कशी वाटली. ही सेवा मंगळवारी शुक्रवारी करा आणि तुम्ही स्वतः अनुभव सांगा. तर बऱ्याच ताई म्हणतात ताई रोज का नाही करायची, रोज केले तर उत्तमच आहे, कारण आपल्याला पैसा किंवा धन हे रोज हवं असतं. किंवा आपल्याला तुम्हाला माहिती आहे का, जशी मी ही सेवा करते किंवा स्वामींची सेवा करते तसं आमच्या घरामध्ये कोणीही आजारी पडत नाही, कसलीही गोळी खायची वेळ भासत नाही. कारण कसं असतं की शेवटी अध्यात्मामध्ये किंवा देवाच्या नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद असते. त्यामुळे बघा लक्ष्मी माते सेवासुद्धा आपण लाईव्ह घेतोय, मंत्र घेतोय त्यांचा लाईव्ह. तशीच बघा लक्ष्मी माताचं धनलक्ष्मी कुंचनची सेवासुद्धा मी लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करेल. पण जो व्हिडिओ आहे मागचा तो बघून तुम्ही ही सेवा पूर्ण करा आणि तुम्ही मला अनुभव सांगा. तर हा कुंचन कुठे मिळेल, तर हा कुंचन आपल्याकडे मिळतो, तो सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता स्वामी मूर्ती आर्टमध्ये. हा पितळेचा आहे प्युअर आणि ह्याची साईज काय आहे असं ताई बऱ्याच विचारतील. तर हा चार चार इंचाचा हा कुंचन आहे बरोबर. तर हा मोठा आहे, ह्याच्यामध्ये तुमचे सगळे रत्न बसतील. ह्या सगळ्या वस्तू तुम्ही ह्याच्यामध्ये लक्ष्मी मातेला प्रिय असणारे सगळी रत्न, गोमती चक्र, कवड्या, गुंज, पोळा, त्यांची पंचरत्न, हळकुंड, विलायची, लवंगा, हे सगळे रत्न त्याच्यामध्ये भरायचे आणि मंत्रच म्हणायचा, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. हाच मंत्र म्हणून तुम्ही ही सेवा करा आणि तुम्ही स्वतः अनुभव सांगा सेवा कशी वाटली. कसं आहे माहिती आहे का, सेवेने काही मिळो नाही मिळो पण आपल्या मनाला समाधान लाभतं, घरामध्ये सुख समाधान वाटतं आणि घरामध्ये एक वातावरण जे असतं ते प्रसन्न होतं. हा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. आपण स्वतः प्रसन्न असेल, आपलं मन सकारात्मक असेल तर आपल्या आयुष्यामधल्या घडणाऱ्या गोष्टी सुद्धा चांगल्या घडतात. नेहमी आपल्या मनाला पॉझिटिव्ह ठेवा, नेहमी आपल्या मनाला सकारात्मक ठेवा. काहीच नसेल बाबा, काही घेण्याची परिस्थितीच नाही आहे, तर अशा वेळी लक्ष्मी मातेचा जरी जप केला एका ठिकाणी बसून, एखाद्या फोटोसमोर किंवा कमळगट्ट्याच्या माळेवरती, तरीसुद्धा लक्ष्मी माता प्रसन्न होते. म्हणजे अनुभव आहे. म्हणजे देवाच्या सेवेसाठी तुमची भक्ती खूप महत्त्वाची आहे. मनापासून देवाला भक्ती तुमची हवी, ती तुम्ही केली की देव तुम्हाला प्रसन्न होतो आणि आशीर्वाद देतो. आणि तुम्हाला बघा आज व्हिडिओ मी सकाळी अपलोड केला आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. प्रत्येक शुक्रवारी मंगळवारी गॅसची अग्निदेवताची पूजा करा, अन्नपूर्णा देवताची पूजा करा आणि लक्ष्मी यायच्या वेळेला घरच्या गृहिणींनी छान नीटनेटकं राहिलं पाहिजे, छान असं लक्ष्मीसारखं शृंगार साज केला पाहिजे. साज शृंगार करणं म्हणजे काय, खूप दागिने घालणं, खूप काही मेकअप करणं असं नाही. जी पण आपली जी कपडे आहेत, जसं की आपण ड्रेस घातला आहे, साडी घातली, ती स्वच्छ असावी, नीटनेटकी असावी. आपण संध्याकाळच्या वेळेस छानशी टिकली लावावी, छानशी आपण विणी विंचरावी किंवा तुम्हाला जसं वाटेल, म्हणजे लक्ष्मी मातेला सुद्धा घरच्या लक्ष्मीकडे बघून असं प्रसन्न वाटलं पाहिजे, घरची लक्ष्मीसुद्धा लक्ष्मी मातेला खुश वाटली पाहिजे. तर असं आपण सुद्धा तयार व्हायचं आहे आणि आईंना सांगायचं मंदिरात जाऊन, मंदिरासमोर साडेसात ते सात, साडेसहा सातच्या दरम्यान की आई तुम्ही माझ्या घरी या, मी तुमची सेवा करते, मी तुमचं पठण करते, मी तुमचं अष्टक म्हणते, मी तुमची आरती करते. बघा लक्ष्मी माता स्वतः तुमची सेवा स्वीकारायला तुमच्या घरी उपस्थित राहतीलच. ह्याचा अनुभव खूपदा आलेला आहे, तुम्हाला सुद्धा स्वतः येईल. तर अशी मनोभावे म-, माता लक्ष्मीची सेवा करा. तुम्हाला जर आर्थिक प्रॉब्लेम असेल, कोणतंही काम होत नसेल तर अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी ही खूप मोठी प्रभावी सेवा आहे. प्रत्येकाने करा आणि प्रत्येक जणांनी स्वतः अनुभव घ्या की ह्या सेवेचा खरंच फरक पडतो का. आणि कोणती सेवा स्वार्थापोटी करू नका. तुम्ही जर सेवा करत असाल तर मनोभावे फक्त हात जोडा, देवाला माहिती आहे, इच्छा बोला, पण पूर्ण नाही झाली म्हणून सेवा लगेच सोडून देऊ नका. कारण प्रत्येक सेवेमध्ये सातत्य बघितलं जातं, सगळे देव परीक्षा घेतात, सातत्य बघतात. त्यामुळे तुमचं सातत्य टिकणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही तुमचं सातत्य सेवेमध्ये टिकून ठेवा. बघा तुम्हाला एक ना एक दिवस नक्की देव प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देतो आणि तुमची सगळी कामं पूर्णत्वास लागतात. तसंच खूप छान असं आशीर्वाद मिळतो. आणि बघा ही माता लक्ष्मीची जी मूर्ती आहे ती दुपारीच मी माझा व्हिडिओ एका ताईंनी बघितला, त्या इथंच राहतात निगडीला यमुनानगर, तर त्यांनी पटकन ऑर्डर केली आणि त्यांच्या घरी बघा मी कम्युनिटीत टाकले त्यांचा रिव्ह्यू, त्यांनी सेवासुद्धा केली. म्हणजे बघा त्यांना ताईंना मनापासून आपला व्हिडिओ पूजा आवडली आणि ताईच्या मनात आलं की मलासुद्धा ही मूर्ती पाहिजे आणि ताईंच्या घरी एका दिवसात म्हणजे दोन तासात माता लक्ष्मी विराजमान झाल्या. तसंच बघा फुलसुद्धा मगाच्या व्हिडिओमध्ये मी म्हटलं की स्वामींचा मला आशीर्वाद आहे, तुम्ही व्हिडिओ आजचा चेक करा, मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. स्वामींनी पटकन फुल टाकलं म्हणजे स्वामींचा आशीर्वाद आहे असं म्हटल्या म्हटल्या. तसंच ही फुल जे दिसतंय तुम्हाला ती शंभू म्हणून आहे सोलापूरची, तिचा काल बड्डे होता आणि तिने आज मा-, मला फोन केला की मावशी मला विश नाही केलं तू. स्वामींना तिने व्हिडिओ कॉल केला आणि स्वामींना म्हटले की स्वामी मला खूप चांगलं आयुष्य द्या, मला सुखी ठेवा, माझा वाढदिवस होता स्वामी आशीर्वाद द्या, असं ती म्हणते की नाही तोपर्यंत स्वामींनी ते चाफ्याचं फूल टाकलं व्हिडिओ कॉलवरती तिला. तर ती सुद्धा उद्या व्हिडिओ आपल्याला देईल शंभू की कसं असतं माहिती आहे का, जो मनापासून भक्ती करतो, ज्या घरामध्ये स्वामी समर्थ माऊलींचं अखंड नामस्मरण होतं त्या घरामध्ये साक्षात स्वामी स्वामी माऊली वास करतात. कारण साक्षात स्वामी माऊली माझ्यासमोर बसलेत, ते विराजमान आहेत, जे पण मी बोलते ते सगळं ते ऐकत असतात आणि त्यांचे कान किंवा देवाचा सी सी टी व्ही नेहमी आपल्यावरती असतो. आपलं कर्म चांगलं असायला पाहिजे, आपलं कर्म चांगलं असेल ना तर भगवंत स्वतः आपल्यासोबत असतो. ह्याचा अनुभव प्रचिती वारंवार प्रत्येकाला येते. तसेच बघा हे ताईंचे स्वामी आहेत, जायलाच तयार नाहीत, आपल्या नवीन देवघरामध्ये खूप दिवसापासून आहेत, ताईला प्रॉब्लेम आलाय, पण ताई म्हणली की ताई मी स्वामींना घेऊन जाईन, तर हे स्वामीसुद्धा जाणार आहेत, पण चांगलं वाटतं की सगळ्या देवांची माझ्याकडून सेवा होते आणि मलासुद्धा आनंद वाटतो की बाबा त्यांची सेवा आपल्याकडून घडते आणि सगळ्यांना छान वाटते आणि प्रत्येकजण सेवेमध्ये येतो आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण कसं असतं, वाईट मार्गावरती नेणारे तुम्हाला असंख्य भेटतील, पण चांगल्या मार्गावरती नेणारा शंभरामध्ये वीस टक्केच लोक आहेत. त्यामुळे चांगला मार्ग तुम्हाला कोण दाखवत असेल तर तुम्ही त्या मार्गावरती चाला, तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल. कारण हा कलयुग आहे. ह्या कलयुगामध्ये चांगल्या गोष्टीपेक्षा वाईट गोष्टीला जास्त महत्त्व आहे किंवा वाईट गोष्टीचा जास्त सपोर्ट केला जातो, चांगल्या गोष्टीला नेहमीच विरोध असतो. कारण चांगलं करणारा व्यक्ती कधीच कोणाला आवडत नाही, हा आतापर्यंतचा अनुभव आहे. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही सुद्धा छान छान अशी माता लक्ष्मीची सेवा करा, सगळ्या देवी देवतांची सेवा करा, त्यांचा सगळ्यांचा आशीर्वाद घ्या. दिवसाची सुरुवात तुमच्या देवघरापासून करा, देवाच्या अगोदर पूजा करा, देवाला नैवेद्य दाखवा, तसंच देवांना छान छान सुगंधी फुलं वाहा, तसंच देवाला नैवेद्य दाखवा आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या दिरव दिवसाची सुरुवात करा. तुम्हाला बघा देव दिवसभराचा आशीर्वाद देऊन तुमच्या घरातून जातं की तुझं कल्याण होऊ दे आणि तुझं आजचा दिवस चांगला जाऊ दे. आणि एक पहिल्यांदा प्रार्थना करा उठल्या उठल्या की कालचा दिवस चांगला गेला माऊली, आजचाही दिवस छान जावो माझा तुमच्या कृपेने आणि मी तुमची अशीच अखंड सेवा सदैव करू हा आशीर्वाद द्या. माझ्याकडून तुम्ही सेवा करून घ्या स्वामी माऊली, अशी स्वामींना प्रार्थना करा. आणि तुम्ही बघा स्वामी दिवसभर आपलं रक्षण करतात, दिवसभर स्वामी आपली काळजी घेतात, आपल्या रोजीरोटीचं काळजी घेण्यासाठी स्वामी आहेत. फक्त आपण कष्ट करायला पाहिजे, आपल्या कष्टाला यश देण्याचं, साथ देण्याचं काम आपली माऊली करते. असं नाही आहे की मी स्वामींची सेवा करतो, दत्तगुरूंची करतो, लक्ष्मीची करतो म्हणजे मी दिवसरात्र बसून राहणार, झोपून राहणार, देव मला आयतं दिला, असं नाही. देव तुमच्या कष्टाला यश देतो, तुमच्या कष्टाला यश देण्याचं काम देव करतो, तुम्हाला साथ देतो, तुमच्यासोबत रक्षा कवच भरून चोवीस तास देव असतो. पण तुम्ही कष्ट करायला पाहिजे, कारण कष्टाला खूप महत्त्व आहे. कष्ट आणि आपले कर्तव्य कधीच विसरायचे नाही प्रत्येकाने. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.